साताऱ्यात मोठी ऍड केलेल्या 1 ग्रॅम श्वेता ज्वेलर्सवाल्याने महिलांना फसवले. हजारो महिलांचा दुकानाबाहेर ठिय्या. 2 दिवस व्हॉट्सअपवर स्टेटस ठेवल्यास आणि ते स्टेटस 50 महिलांनी पाहिल्यास अशा हजारो महिलांना 1 ग्रॅम सोन्याचे गंठण मोफत देण्याचे आश्वासन 1 ग्रॅम श्वेता ज्वेलर्सवाल्यांनी दिले होते. त्यामुळे आज LBS कॉलेजजवळ परत रस्त्यावर लोकमत कार्यालयाच्या खाली शॉप असणाऱ्या ठिकाणी घटस्थापनेच्या दिवशी हजारो महिला ज्यांनी या स्पर्धेत भाग घेतला होता त्या दुकानावर येऊन धडकल्या. मात्र ही योजना फसवी निघाली आणि महिलांच्या हाती निराशा पडली. अशा योजनांना बोलून महिलांनी आपले आर्थिक आणि मानसिक नुकसान करू नये असे आवाहन यावेळी परिस्थिती नियंत्रणात करायला आलेल्या पोलिसांनी महिलांना सांगितले. याची जाहिरात साताऱ्यातील मोठमोठ्या सोशल मीडिया चॅनलने, इन्फ्लुएन्सरने केली होती. त्यांनीही काय बरोबर आहे, काय चूक आहे याचे भान ठेवून जाहिरात करावी, नाहीतर तुमचे पैसे कमवण्याच्या आमिषापोटी साताऱ्यातील नागरिकांचे अतोनात नुकसान होण्याची शक्यता आहे.
मी आज इथे सातारामध्ये श्वेता ज्वेलर्स या दुकानात आलेली आहे. तर त्यांनी तुमच्या स्टेटसला तुम्ही आमचे ॲडव्हर्टाईज करा 2 दिवस, त्याचे 50 व्ह्यू झाले पाहिजे आणि ते स्क्रीनशॉट मारून तुम्ही आमच्या दुकानात 1 ग्रॅम गंठन फ्रीमध्ये घेऊन जावा, अशी त्यांची ॲडव्हर्टाईज होती. काही काही त्यांच्या अटी होत्या, ह्या स्टेटसला किमान 50 व्ह्यू पाहिजे होते. त्यानुसार आम्ही सगळं हे फॉलो केलं त्यांचं आणि आज 22 सप्टेंबरला आम्ही दुकानात आलोय तर त्यांनी दुकान बंद ठेवलंय. काही 40 महिलांना दिले त्यांनी आणि जवळजवळ 1000 महिलांना ते देणार होते. आता एवढी एवढी महिलांची बघताय तुम्ही, बाकी त्यांनी कोणालाही हे दिलेलं नाही आणि दुकान बंद करून ठेवलंय. मग खोटी ॲडव्हर्टाईज तुम्ही करता, त्याच्या महिलांच्या मनाशी भावनांशी तुम्ही खेळता, मग तुमच्यावरती कारवाई मग झालीच पाहिजे. तुम्हाला जर असे नियम अटी ठेवायचे होते, त्यानंतर तुम्हाला असं वागायचं होतं तर तुम्ही ॲडव्हर्टाईजसाठी तुम्ही एवढं केला म्हणजे आमच्या मानसिक मनाशी भावनांशी खेळला ना तुम्ही. तुमच्या अटी सगळ्या आम्ही फॉलो केल्या, त्याच्यावरती काहीच नाही आता.